नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत की खूप दिवसांपासून असलेला कफ कशा प्रकारे आपण काढून टाकू शकतो. मित्रांनो, बऱ्याच जणांना कफाचा त्रास होत असतो. छातीमध्ये कफ जर खूप दिवसांपासून साठलेला आहे आणि तो जर बाहेर काढायचा आहे तर त्यासाठी आज हा आयुर्वेदिक उपाय खूप चांगला असणार आहे. मित्रांनो, कफ नेमका का होतो? जर आपण गरम पदार्थावरती थंड पदार्थ खात असाल, जर आपण बर्फाचं जास्त प्रमाणात सेवन करत असाल, जर आपण उन्हातून घरी आल्याबरोबर एखादी थंड वस्तू उदाहरणार्थ आईस्क्रीम खात असाल किंवा सिगारेट आणि बिडीसारखं व्यसन जर आपल्याला असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात कफ होतो आणि हा कफ छातीमध्ये साचून राहतो. छातीमध्ये म्हणजेच जे आपले फुफ्फुस आहेत, लंग्स आहेत, त्यामध्ये हा कफ साठून राहतो आणि मग परिणामी हा कफ लवकर बाहेर पडत नाही. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मात्र व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी विनंती की आपण जर आमच्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज बनवण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. चला तर हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, कफ बाहेर काढण्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तू लागणार आहेत. पहिली वस्तू म्हणजे मोहरीचं तेल. हे पहा, या ठिकाणी या वाटीमध्ये आपण मोहरीचं तेल घेतलेलं आहे. मोहरीच्या तेलाला राईचं तेल किंवा हिंदीमध्ये सरसो का तेल असंही म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट आपल्याला आवश्यक आहे सैंधव मीठ, ज्याला काळं मीठ म्हणून सुद्धा बरेच जण ओळखतात. तर मित्रांनो, आपण एक चमचाभर किंवा जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला हे मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सैंधव मीठ. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचंय. आणि एकदा हे मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला हे तेल जरासं गरम करायचंय. आता गरम कसं करणार हे पहा, आपण त्यासाठी गरम पाणी घ्या. 2 ते 2.5 ग्लास पाणी गरम करा आणि त्या गरम पाण्यामध्ये जरी आपण हे तेल, हे जे वाटी आहे ही बाऊल जरी आपण त्यामध्ये धरली जरा वेळ तरी सुद्धा हे तेल गरम होईल. मित्रांनो, जरासं गरम करायचं म्हणजे कोमट म्हणतो आपण त्याला. कोमट करायचं हे तेल आणि कोमट केल्यानंतर आपल्या छातीवरती हे तेल आपल्याला लावायचं आहे. जसं आपण विक्स किंवा झेंडूबामसारखे जे प्रोडक्ट लावतो अगदी त्याच प्रकारे हे तेल आपल्याला आपल्या छातीला आणि पाठीला लावायचं आहे आणि त्यानंतर आपण झोपू शकता. हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, झोपताना आपल्या डोक्यावरती पंखा वगैरे चालू नसावा, म्हणजे हवेचा झोत आपल्या अंगावरती येता कामा नये. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे हा उपाय अशा प्रकारे करून पहा. 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचा कफ गेलेला दिसून येईल. तुमच्या छातीतला जो अडकून राहिलेला कफ होता, लंग्समध्ये फुफ्फुसांमध्ये अडकलेला कफ हा नक्की बाहेर पडेल.
मित्रांनो, हा उपाय करून पहा. काही शंका असतील मला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. बऱ्याचदा काय होतं, अनेक कॉमेंट्स येतात आणि वेळेअभावी मला त्यांची उत्तरं देता येत नाहीत. मात्र मित्रांनो, तुमच्या कॉमेंट्सवर आधारित व्हिडिओज मात्र मी नक्की अपलोड करत असतो. तुम्हाला जरी वाटलं की तुमच्या कॉमेंट्सची उत्तरं तुम्हाला दिलेली नाहीत किंवा मिळालेली नाहीत, तरी सुद्धा तुमच्या कॉमेंट्सला एकत्रित करून त्याविषयीचे व्हिडिओज तयार केले जातात. आजचा व्हिडिओ सुद्धा अशाच प्रकारे काही जणांनी केलेल्या कॉमेंट्सवर आधारितच आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका. तुमच्या शंका असतील त्या मला विचारा. त्या शंकांचं निरसन करणारी उत्तरं मी देईल किंवा त्याविषयीचा व्हिडिओ नक्की तयार करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याबरोबरच धन्यवाद.